बंद म्हणजे बंद. मागील एक वर्षापासून सुरू असणारे मनोज जरांगे पाटील यांचे आम- उपोषणाला आजचा सहावा दिवस आहे. उपोषणादरम्यान कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत निर्णय न झाल्यामुळे जालना जिल्हा कडकडीत बंद ठेवण्यात आले. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात सुद्धा समाज बांधवांनी कडकडीत बंद ठेवलेला आहे. आपण बघू शकता, सर्व समाज बांधवांनी गावातील किराणा दुकान असेल, जेंट्स पार्लर असेल, सर्व बंद ठेवलेले आहेत. आपल्या समोर काही समाज बांधव इथं उपस्थित आहे, त्यांच्याकडून आपण ते प्रतिक्रिया घेऊ की आपल्या ग- ग्रामीण भागामध्ये कसा प्रतिसाद मिळत आहे. कारण ग्रामीण भागामध्ये सर्व समाज बांधव आहेत इथं, ज्यांची नाते मन एकमेकाशी जुळलेले आहेत, मग ते ओबीसी असेल, मुस्लिम असेल, सर्व बा- समाज बांधव आपल्या इथं उपस्थित आहे. तर समाज बांधवाकडून प्रतिक्रिया घेऊ. आपलं नाव काय?
युवराज उडान.
आजचा ब- ग्रामीण भागातला प्रतिसाद कसा मिळतो म्हणजे?
आजचा उपोषणाचा सहावा दिवस असून देखील शासनाने काही कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आज आम्ही ठरवले लाखोच्या संख्येने अंतरवाली सराटीकडे जाणार आहोत आणि पूर्णतः कडकडीत ग्रामीण भागामध्ये तळागाळापर्यंत ठेवण्यात आलेले.
ग्रामीण अंतरवाली सर सराटीकडे जाण्याचा दुसरा दोन अं, दुसरे पर्याय दिलेले आहेत. ते पोलिसांचं म्हणणं आलं की त्या मुख्य पर्यायातून आपण जाऊ शकत नाही, त्या मुख्य रस्त्यातून जाऊ शकत नाही. आपण दुसरा पर्याय यूज करणार का?
ज्याला जसे जाता येईल त्याने तसे जावे. तिथं दोन तीन पर्याय उपलब्ध आहे. रामगव्हाण मार्फत आहे किंवा आपली सभा झाली तिथून पण आहे. कालचा जो भ्याड हल्ला झाला तर अतिशय चुकीचा आहे, त्याचा आपण जाहीर निषेध करतो. मराठा एक मराठा.